हे गाईज, साक्षीज ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नमस्कार साक्षीकडून सर्वांना. सो नवीन ब्लॉगची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. खूप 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 दिवसांनी मी लॉंग व्हिडिओ करते. सो नाही होत आहे मला शॉर्ट व्हिडिओज, म्हणजे लॉंग व्हिडिओज करण्याचे काही कारणं आहे, जसे की ऑफिस लाईफ आहे. So in office I am social media manager. So माझं तिकडे पण हेच काम आहे. तिकडे एवढं हॅक्टिक काम करून परत येऊन सेम काम घरी करणं खूप डिफिकल्ट जात आहे. But I am going to try it. Me try करेन, खूप प्रयत्न करून मी तुमच्यापर्यंत शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचण्याचा खूप ट्राय करते. सो तुम्ही पण खूप सपोर्ट करताय. व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही हे कॉमेंटमध्ये सांगत जावा, जेणेकरून मलाही कळेल मी काही करते ते तुम्हाला आवडते की नाही, किंवा काही चेंज करायचं असेल तर तेही तुम्ही सांगू शकता. I will take it positively. So yeah, so आजचा व्हिडिओ करायचा म्हणजे मी 2026मध्ये vision board तयार केलेला आहे. हे जे स्क्रीनवरती डिस्प्ले होतं आहे तो. सो मी फर्स्ट टाईमच vision board केलेला आहे. लाईफमध्ये ह्याच्या आधी कधीच vision board केला नव्हता. आजकाल सर्वच जण करतायत आणि म्हणलं आपण पण करून बघूया, कारण की आजकाल मॅनिफेस्टेशनचं खूप वेड चालू आहे. बोलतात मॅनिफेस्टेशन केल्याने आपल्याला ज्या गोष्टी हव्या असतात त्या सर्व गोष्टी मिळतात. आपल्या मराठी लोकांसाठी vision board म्हणजे 2026मध्ये अशा काही गोष्टी असतील की मला ह्या इयरमध्ये मला हव्या आहेत, मी हे हे बदल मी माझ्या लाईफमध्ये करेन, असं करून vision board असतो. हे जे नवीन इंग्लिश लँग्वेजमध्ये तयार केलेलं आहे vision board, म्हणजे एका फ्रेममध्ये सगळे पिक्चर्स टाकायचे जे आपल्याला 2026मध्ये पूर्ण करायचे वाटत आहेत तसे, म्हणजे तुमच्याकडून होतील. सो मीही असा मोटिव्ह घेऊन आलेली आहे माझ्या लाईफमध्ये की मीही 2026मध्ये ह्या गोष्टी करेन. सो आपला vision board display होतो इकडे. सो पहिला आहे सेविंग. सो मी कमवते आहे, बट मला हवी तशी अजून सेविंग झालेली नाही आहे. सो मी त्याच्यावरती काम करेन. सेविंग करायचा मी खूप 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 प्रयत्न करेन. दुसरा आहे आपली यूट्यूब फॅमिली वाढवण्याचा माझा ध्यास. सो मी असं काम करेन ज्याने म्हणजे असे व्हिडिओज वगैरे बनवेन जेणेकरून आपली यूट्यूबची चांगली ग्रोथ होईल. I don't want to say like माझे एवढे एवढे फॉलोअर्स व्हावे, म्हणजे I mean की एवढ्या एवढे थाउजंड व्हावे असे तसे, बट मी चांगल्या ग्रोथवरती माझ्या यूट्यूब चॅनलला थोड्या दिवसांनी बघते. सो हे आहे. थर्ड आहे आपला making pride to my family. Already माझी फॅमिली माझ्यापासून खूप प्राईड आहे. मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे, मी जॉबला आहे, सो ते ऑलरेडी प्राईड आहे. पण मला अशा काही गोष्टी करायच्या आहेत that I don't want to reveal right now, की ते लोक असे मला बघून किंवा मी जे काय करेल त्याच्या बाबतीत मला म्हणजे त्यांना प्राऊड फील होईल माझ्या बाबतीत, अशा काही गोष्टी आहेत ते करायचं आहे. थर्ड गोष्ट आहे की seeing someone to be at a good Stage. I don't want to explain this right now, but अशी स्पेशल एखादी पर्सन जिला मी खूप ग्रोथ करताना बघू इच्छिते. सो ते मला नाव रिव्हील आता नाही करायचं आहे, सॉरी. बट या, तिची ग्रोथ खूप व्हावी अशी मला फार मनापासून वाटते आणि ते होईलच असं मी मॅनिफेस्ट करते. नेक्स्ट आहे, वेट, नेक्स्ट आहे एक्सरसाइज, योगा, व्हॉटएव्हर. म्हणजे थोडक्यात मी खूप आळशी पर्सन आहे, मला झोप फार आवडीची आहे. सो मी 2026मध्ये मला स्वतःला व्यायाम करायची, एक्सरसाइज करायची, व्हॉटएव्हर, मग मी ते योगा करेन, जॉगिंग करेन, व्हॉटएव्हर, लवकर उठण्याचा जास्तीत जास्त सवय लावेन असा माझा मोटिव्ह आहे. सो हा एक छोटासा प्रयत्न आहे स्वतःसाठी, कारण की मला असं वाटते खूपच आळशी झालेली आहे मी आता. थर्ड आहे कुकिंग करण्याचा. मला कुकिंग येतं, बट मला अजून त्यामध्ये एक्सपर्ट बनायचं आहे. सो मी ते एक ट्राय करेन. सो अशा छोट्या छोट्या इच्छा आहेत माझ्या, कारण की मोठ्या मोठ्या इच्छा असायला अजून मला थोडंफार अजून मला पुढे जायचं आहे. 27-28मध्ये माझ्या खूप वेगवेगळे म्हणजे वेगळे मोठे प्लॅन्स आहेत. थर्ड आहे ट्रॅव्हलिंग. सो मला खूप ट्रॅव्हल करायचं आहे. माझा एक असा ग्रुप आहे, तो मला तुम्हाला सांगायचा नाही आहे, सॉरी अगेन. बट माझी फ्रेंड तर तुम्हाला माहिती असेल, ऐश्वर्या. सो ती आहे, तिच्यासोबत मला फिरायचं आहे. आम्ही खूप प्लॅन्स केलेले आहेत. सो मला ट्रॅव्हल करायचं आहे आणि खूप एन्जॉय करायचं आहे, मजा येते. सो या, एन्जॉय करायचं आहे. त्यानंतर बुक्स. सो बेसिकली माझ्या लाईफमध्ये मी अभ्यास केला आहे, बट माझं असं अभ्यासाच्या बाबतीत असं होतं की मी कधीच पुस्तकं वाचून मी कधीच अभ्यास केलेला नाही आत्तापर्यंत. जेवढं मी व्हिज्युअली करते तेवढं माझ्या लक्षात राहतं आणि तेवढं मी बेस्ट होते त्या पार्टमध्ये. सो मला बुक्स वाचण्याचा म्हणजे वाचन आवडतं, बट इतकी कॉन्सन्ट्रेशनने मी एखादी गोष्ट नाही करू शकत. सो मला ते स्वतःमध्ये इनबिल्ड करायचं आहे. मला बुक्स वाचायचे आहेत वेगवेगळ्या. सुधामूर्ती, आत्तापर्यंत सुधामूर्ती जे बुक्स आहेत सुधामूर्तीचे, सो ते मला आवडत आहेत. You can say me kid, but yeah, मला त्यांच्या स्टोरीज आवडतात. सो मी तिथून स्टार्ट केलेलं आहे सुधामूर्तीपासून. सो मी जास्तीत जास्त बुक्स रीड करण्याचा प्रयत्न करेन. सो हे छोटेफार असा माझा vision board आहे, 2026मध्ये मी करणार आहे. आणि उद्यापासून एक सिरीज चालू करते आहे मी. सो कितपत ती फॉलो होईल I don't know, but खूप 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 माझा असा 99% असा माझा ट्राय राहील की मी प्रयत्न करेन की ते माझ्याकडून फॉलो होईलच. ठीक आहे. तुम्हाला व्लॉग्स कसे वाटत आहेत कॉमेंट करायला विसरू नका. आणि आता ऑलरेडी 12 वाजलेले आहेत आणि मला झोप आली आहे फार. सो गुड नाईट. उद्यापासून नाही सांगणार मी. Bye bye.